लिफ्ट देण्याच्या बहाण्याने प्रवाशांना लुटणारा आरोपी दौंड पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाकडून चोवीस तासात जेरबंद. दौंड पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजल्याच्या सुमारास दौंड गावचे हद्दीत नगरमोरी चौकामध्ये महिला नामे ऋतुजा निळकंठ पुकळे, राहणार संभाजीनगर, जिल्हा संभाजीनगर या एस टी बसची वाट पाहत असताना एक पांढऱ्या रंगाची चारचाकी वाहन घेऊन एक अनोळखी इसम सदर महिलेजवळ येऊन कोठे जायचे आहे अशी विचारणा करून मी नगरला चाललो आहे, मी तुम्हाला सोडतो असे म्हणून कारमध्ये बसवून मौजे दौंडगावचे हद्दीत असलेले सोनवडी नदीच्या पुलाजवळ कार थांबवून सदर महिलेस दमदाटी करून महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन बळजबरीने हिसकावून तिच्याकडे असलेली बॅग घेऊन तिला सदर ठिकाणी सोडून निघून गेल्याबाबतचा दौंड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठ्ठावीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता सन दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी डीबी पथकास गुन्ह्याच्या अनुषंगाने सूचना दिल्या. त्यावेळेस लागलीच एक टीम तयार करून गुन्हा घडल्या ठिकाणच्या सीसीटीव्ही फुटेजचा तसेच गोपनीय बातमीदाराचे आधारे अज्ञात वाहनाचा व आरोपीचा शोध घेतला असता सदरचा गुन्हा हा प्रफुल्ल उर्फ बिंटू प्रकाश पानसरे वय अठ्ठावीस, राहणार पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे याने केल्याचे तपासात निष्पन्न झाले असून सदर आरोपी हा वरवंड चौक येथे येणार असल्याचे समजल्याने डीबी पथकाने सापळा रचून गुन्ह्यात वापरलेल्या वाहनासह ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. आरोपीकडून गुन्ह्यात चोरलेली सोन्याची चैन व गुन्ह्यात वापरलेली कार असे एकूण पाच लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीस अटक करून त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने प्राथमिक तपास केला. आरोपीकडून पुणे जिल्हा हद्दीत अशा प्रकारचे गुन्हे केल्याचे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष डोके, म पो स ई सुप्रिया दुरंदे, पोलीस हवालदार सुभाष राऊत, नितीन राऊत, पांडुरंग थोरात, शरद वारे, अमीर शेख, पोलीस शिपाई अमोल देवकाते, रवींद्र काळे, योगेश गोलांडे यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील अधिक तपास महाराष्ट्र पोलीस सुप्रिया दुरंदे या करीत आहेत. प्रतिनिधी प्रथमेश गायकवाडसह मी वृत्त निवेदिका तृप्ती टिळेकर भावळ, Sangh Nayak News, Daund, Pune.